नमस्कार मित्रांनो, खरं जर बघितलं तर शेतकरी बरेच ऐंशी टक्के शेतकरी अज्ञानी असल्यामुळं कोणत्या बियाण्याची लागवड करायची, कोणतं बियाणं चांगलं राहील आपल्याला आणि कोणत्या बियाणापासून जास्तीत जास्त उत्पादन मिळेल हे शेतकऱ्याला नेमकं समजत नाही. म्हणून शेतकरी इथंच मागं पडतो आणि उत्पादन खर्च त्या खर्च जास्त वाढतो आणि उत्पन्न कमी मिळतंय. आमची सुद्धा शेतकरी जोडी तीन वर्षापासून बियाणाची निवड करत होती, परंतु चांगले कपाशीचे पुढेच आम्हाला सापडत नव्हते. परंतु योगायोगानं आमचे प्रमोदराव गुरु बोरकिनीकर, हल्ली मुक्काम त्यांचा शेलू या ठिकाणी असतो, परंतु त्यांच्यासोबत योगायोगानं आमची ओळख झाली आणि त्यांनी आम्हाला सुपरकाॅट एकशे पंधरा या वाहनाची निवड करण्याची त्यांनी सल्ला दिली आणि ते पुढे आम्ही आणले असता खरंच एकदम चांगले पुढे वाटले. सध्या त्यांच्यावर अटॅक कमी आहे, पाते बोंड खूप आहे त्यांना आणि वेचणीसुद्धा चांगला कापूस आहे. त्यामुळं मी सर्व शेतकऱ्यांना एकदा विनंती करतो की शॅम्पल म्हणून का होईना, परंतु या सुपरकाॅट एकशे पंधराची निवड करा, एवढे सर्वांना विनंती करतो. जय जवान, जय किसान.